रसायनीमध्ये भीमसैनिकांनी आणि रसायनीतील नागरिकांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी अधिवेशनात केलेल्या वक्तव्याबद्दल जाहीर निषेध व्यक्त करण्यात आला आहे. स्वराज्यरक्षक शिवछत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकास पुष्पहार अर्पण करून या निषेध आंदोलनाला सुरुवात केली. यावेळी गृहमंत्री अमित शहा यांच्याविरुद्ध घोषणाबाजी देखील करण्यात आली.
या तडीपार गुंडाचं करायचं काय? अरे गृहमंत्री, तडीपार गुंडाचं करायचं काय? गरीब तडीपार गुंडाचं करायचं काय? अमित शाह, होश में आओ, होश.
यावेळी उपस्थित असलेल्या आंदोलकांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी केलेल्या वक्तव्याबद्दल जाहीर निषेध व्यक्त केला.
की एक तडीपार माणूस गृहमंत्री होतोय ह्या देशाचा, ही सगळ्यात दुर्दैवाची गोष्ट आहे. अमित शहा गृहमंत्री झाले हे बाबासाहेबांच्या संविधानामुळेच गृहमंत्री झाले, नाहीतर कचरा वेचक झाले असते. आणि अशा कचरा वेचक माणसांनी बाबासाहेबांच्या बद्दल उद्गार काढावे, ही खरं म्हणजे शर्मेची गोष्ट आहे.
आपल्या समोर आणलेली आहे. जे त्यांच्या पोटात होतं ते त्यांनी ओठावर बोलून दाखवले आणि ही यांची पहिली वेळ नाहीये. आपण जर बघितलं तर 2000 साली जेव्हा यांच्या पक्षाचं सरकार या केंद्रामध्ये होतं, त्यावेळेला यांचेच मंत्री मुरली मनोहर जोशी यांनी असं विधान केलं होतं की मरा हुआ आंबेडकर ये जिंदा आंबेडकर से ज्यादा खतरनाक. ही यांची पहिली वेळ नाहीये. हे वेळोवेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल, राष्ट्रपिता ज्योतिबा फुलेंच्या बद्दल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बद्दल अशा प्रकारचं विधान करत. अमित शहानी विधान केलं, अब फैशन हो गया है अंबेडकर, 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 अंबेडकर. इतना नाम अगर आप भगवान का लेते तो स्वर्ग में जगह मिलती. अमित शहाजी, जर खरंच जर स्वर्ग असता तर तुम्ही या देशाच्या राज्यसभेत न जाता तुम्ही स्वतः त्या स्वर्गामध्ये गेले असता. या देशात जर स्वर्ग असेल तर तो या संसदेमध्ये, या राज्यसभेमध्ये आहे, या लोकसभेमध्ये हा स्वर्ग आहे, या सुप्रीम कोर्टामध्ये स्वर्ग आहे, या राष्ट्रपती सचिवालयामध्ये हा स्वर्ग.
मित्रांनो, हे जे चर्चासत्राचं जे आयोजन केलं जातं, या चर्चासत्रामध्ये काय चर्चा व्हायला पाहिजे होती की गेल्या 74 ते 75 वर्ष संविधानावरती अंमलबजावणी किती झाली आणि जर काय राहिली असेल तर ती पूर्ण कशी करता येईल, याच्यावर चर्चा व्हायला पाहिजे होती. पण त्याच्यावर चर्चा न होता, आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, याच्यावर चर्चा का झाली पाहिजे? कारण संविधानामध्ये भारतातील समस्त भारतीयांचे आणि मूलनिवासी बहुजनांचे हक्क आणि अधिकार शाबूत आहेत. तर ते हक्क आणि अधिकार लोकांना समजावेत, लोकांना माहीत व्हावेत, संविधान अंमल किती झाला किती नाही झाला याचा लेखाजोखा व्हायला पाहिजे. अशा पद्धतीने चर्चा व्हायला पाहिजे. कारण संविधानामध्ये जी संविधानिक व्यवस्था आहे ती स्वातंत्र्य, समता, न्याय, बंधुत्ववादी अशी कल्याणकारी व्यवस्था आहे की जी आपल्या महापुरुषांना अभिप्रेत होती. मित्रांनो, संसदेमध्ये आपले महामहिम गृहमंत्री अमित शहा यांनी सुद्धा संविधानावरती चर्चा करण्याच्या ऐवजी ज्या संविधानाचे निर्माते क्रांतीसूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल वायफळ बडबड केली, ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जग सिम्बॉल ऑफ नॉलेज, ज्ञानाचे प्रतीक म्हणून ओळखले जाते, जे उच्च विद्याविभूषित आहेत, जे विज्ञानवादी आहेत, त्यांची तुलना स्वर्ग आणि पुनर्जन्म या काल्पनिक गोष्टींबरोबर केली जाते. अमित शहा यांनी केलेली जी वायफळ बडबड आहे, जे अभद्र आणि अपमानास्पद जे वक्तव्य केलेलं आहे, त्याचा आम्ही रसायनीकर जाहीर धिक्कार करतो, जाहीर निषेध करतो. निषेध, निषेध, निषेध. जय जय.
सम्राट मराठी LIVEसाठी प्रतीक चाळकेसह ब्युरो रिपोर्ट, रसायनी.